आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय Devrao Digambar Warat college of pharmacy Sakat, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. पी सी I नवी दिल्ली मान्यता प्राप्त. डी टी ई महाराष्ट्र शासन मुंबई, M S B T E Sambhajinagar मान्यता प्राप्त. Doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere संलग्नित. उपलब्ध विषय डी फार्मसी दोन वर्ष, बी फार्मसी चार वर्ष, direct second year B pharmacy तीन वर्ष. वैशिष्ट्य अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध, वसतिगृहाची सुविधा उपलब्ध, डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, ईबीसी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध, तसेच मुलींसाठी शंभर टक्के मोफत शिक्षण. स्वर्गीय Devrao Digambar Warat college of pharmacy Sakat. प्रवेशासाठी college choice code double five double three. संपर्क प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एक्कावन्न पंचवीस अकरा, सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाण्णव एक्कावन्न त्रेसष्ट, शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी शहाण्णव आणि चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद शून्य नऊ शून्य सहा. Admissions open. महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक श्री प्रताप पवार हे व्यवस्थापकीय संचालक पदास पात्र नसताना देखील त्या पदावरती राहून किमान दीड कोटींचा घोटाळा केल्याबाबत केलेल्या अर्जावरती कोणत्याही प्रकारे प्रशासनानं कारवाई केली नाही. त्यामुळे गणेश भानवसे हे आझाद मैदान मुंबई इथे शेकडो कार्यकर्त्यांसह आंदोलन करणार आहेत असं त्यांनी म्हटलंय.
वसंतराव नाईक महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक श्री प्रताप पवार यांचे कारकीर्द आजपर्यंत वादग्रस्त राहिलेले आहे. त्यांनी दोन हजार अठराला त्यांचं डिमोशन झालं, ते प्रादेशिक व्यवस्थापक होते, त्यानंतर त्यांचं डिमोशन झालं काही कारणाने आणि ते जिल्हा व्यवस्थापक झाले. जिल्हा व्यवस्थापक झाल्याच्या नंतर त्यांनी हायकोर्टात मुंबई या ठिकाणी याचिका दाखल केली एम डी म्हणजे महामंडळाच्या विरोधामध्ये. त्यामुळे त्यांनी असा उल्लेख केला की मी पात्र असताना माझं डिमोशन झालं वगैरे असं असं ठीक आहे, काय दाखल केलं. त्यानंतर ते मागच्या तेरा महिन्यापासून व्यवस्थापकीय संचालक मंडळावरती आहेत, तरी पण ते हायकोर्टातली केस चालू आहे.
ते एक तर त्यांनी शासनाची दिशाभूल करतात, ते स्वतःचीच केस स्वतःच्या विरोधात लढतायत, ही एक शासनाची दिशाभूल करतात. त्यानंतर एक साधारणतः दीड कोटीच्या आसपास त्यांनी आजपर्यंत, जास्त आहे पण माझ्याकडे जेवढे पुरावे आहेत त्याप्रमाणे सांगतो की दीड कोटीच्या आसपास त्यांनी अपराटपर केलेली आहे शासना महामंडळामध्ये. त्यानंतर त्यांनी त्यांना एक सात जुलै दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय आला की व्यवस्थापकीय संचालक पदावरती बसण्याकरिता कमीत कमी तो व्यक्ती सहसचिव किंवा अप्पर सचिव, उपसचिव या दर्जाचा पाहिजे. पण ते महामंडळात त्यांना ते लिपिक पदावरती आले होते, ते लिपिक आहेत, ते न अपर सचिव आहेत न उपसचिव आहेत, त्यामुळे तिथं बसण्याचा त्यांना कसल्याही प्रकारचा अधिकार नाही. आणखीन असे बरेचसे मुद्दे आहेत. मी दो एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस साहेब मुख्य सचिव आहेत राज्याचे, त्यांना अतुलजी सावे यांना मी पत्रव्यवहार केला होता की असं असं आहे बाबा, तुम्ही कारवाई करा योग्य ती, पण आजपर्यंत कसल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्यामुळे मी काल दिनांक तीन सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब, त्यानंतर राज्याचे मुख्य सचिव अतुल सावे यांना निवेदन देऊन या विरोधात सोळा नऊ दोन हजार पंचवीस पासून आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषणात बसणार आहे. आणि तरी आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. धन्यवाद.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.